नांदेड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सी ए डॉक्टर प्रवीण पाटील यांचा वाढदिवस माजी खासदार तथा नांदेड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मंचावर माजी खासदार व्यंकटेश काब्दे, डॉक्टर सुधीर कोकरे, पत्रकार प्रदीप नागापूरकर, प्राचार्य लक्ष्मण शिंदे, शांभवी प्रवीण साले, प्राध्यापक बालाजी कोंपलवार आदी उपस्थित होते. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सायन्स कॉलेज परिसरात वृक्षारोपण, रक्तदान शिबिर व पुस्तके वाटप करण्यात आले. कार्यक्रमात सायन्स कॉलेज येथील प्राध्यापक, विद्यार्थी, एन सी सीचे विद्यार्थी यांच्यासह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲडव्होकेट सी ए प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक विधायक उपक्रम या ठिकाणी रक्तदानाचा हा चांगल्या पद्धतीनं साजरा होत आहे आणि त्यात सर्वांनी भाग घेतलेला आहे, याचा मला फार आनंद वाटतो. आमचं हे जे संस्था आहे, ही जी संस्था आहे ती संस्था ध्येयवादी लोकांनी स्थापन केलेली आहे. पूज्य रामानंद तीर्थ आणि गोविंदभाई श्राफ यांनी वाढवलेली ही संस्था त्यांच्या ध्येय धोरणानुसारच या ठिकाणी कार्य करीत आहे. आणि मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये महाविद्यालयीन शिक्षणाची पहिल्यांदा बीजारोपण जे आहे स्वामीजींनी केलेलं आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी तिकडे औरंगाबादला जवळपास त्याच वेळेला महाविद्यालयीन शिक्षण हे याची सुरुवात केलेली तिथल्या महाविद्यालयामध्ये. तर हे एक मराठवाड्यामध्ये शैक्षणिक वातावरण, महाविद्यालयीन शैक्षणिक वातावरण निर्माण करण्याचं श्रेय या दोन महापुरुषांना जातं. आणि आता ही शिक्षणाची गंगा आणि त्याच्या उपनद्या आता पूर्ण मराठवाडाभर पसरलेल्या आहेत. आज मराठवाडा शिक्षणाच्या बाबतीत अजिबात मागे राहिलेला नाही किंवा तो वरचेवर पुढेच चाललेला आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे, आपल्या देशातच नव्हे, परदेशात सुद्धा मराठवाड्यातील विद्यार्थी फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करीत आहेत आणि त्यांनी नाव लौकिक मिळवलेलं आहे. ही एक अतिशय अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी प्रवीण पाटील यांचा वाढदिवस या ठिकाणी उत्साहात या परिसरामध्ये साजरा होतो आहे. या ठिकाणी जी महान मंडळी काम करून गेलेली आहे त्याच्यापैकी सदाशिवराव पाटील म्हणजे प्रवीण पाटलांचे वडील, हे त्यांनी सुद्धा जवळजवळ दोन दशके एवढा काळ तरी या संस्थेच्या करता त्यागमय बुद्धीनं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं. आणि त्याच पद्धतीनं आज उपाध्यक्ष प्रवीण पाटील हे संस्थेच्या विकासाच्या दृष्टीनं प्रत्येक गोष्टीकडे बारीक सारीक गोष्टीकडे अतिशय काळजीपूर्वक पाहत असतात आणि अनेक नवीन गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी आणलेल्या आहेत. या तांत्रिक दृष्टीच्या असोत किंवा शैक्षणिक क्षेत्रातल्या असोत, पूर्ण संस्थेचं स्वरूप आहे, जे फिजिकल स्वरूप आहे ते त्यांनी बदललेलं आहे. आज या प्रांगणामध्ये असणारं जे सगळं स्पोर्ट्स ग्राउंड्स आणि इतर गोष्टी ज्या पाहिल्या तर खरोखर म्हणजे एका अतिशय मोठ्या प्रकारच्या शैक्षणिक संस्थेची ही म्हणजे हे आहे जागा आहे, हे कोणाच्याही लक्षात येईल. तर पुढच्या काळामध्ये येणारे जे चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेस, ती आव्हानं पेलण्याकरता या महाविद्यालयाचे किंवा या संस्थेचे विद्यार्थी निश्चितपणानं ते चांगल्या पद्धतीनं फेस करू शकतील अशा प्रकारचं वातावरण या महाविद्यालयात आहे. मी सर्व इथे महाविद्यालयातले प्राध्यापक, काम करणारे सर्व सहकारी, शैक्षणिक याच्यात करणारे आणि इतर क- क- काम करणारे, ऑफिसेसमधले कामगार आणि इतर सर्व प्राध्यापक, त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो.
आदरणीय प्रवीण पाटील सर उपाध्यक्ष आहेत नांदेड युनिव्हर्सिटी सोसायटीचे आणि सायन्स कॉलेज अ, ज्युनियर कॉलेजचे ते स्कूल कमिटीचे अध्यक्ष आहेत. खरं तर प्रवीण पाटील सर यांचा चौसष्टावा वाढदिवस साजरा करत असताना आम्हाला खूप आनंद होतो आहे की त्यांचं एक डायनामिक व्यक्तिमत्व आहे. स परिस्पर्श असं आपण त्यांचं म्हणू शकतो की त्यांना ज्या ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतला ती गोष्ट त्यांना तडीस लावतात. अ, सायन्स कॉलेजचा विकास, भौतिक विकास आणि अ, शैक्षणिक विकास यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्यांचे मित्रमंडळ खूप आहेत. सी ए असल्यामुळं आपल्याला यापुढे नक्की सी एस आर फंडिंग जे असते ते आम्हाला संस्थेला आणि कॉलेजला खूप त्याचा फायदाच होईल. पाटील सरांचे अ, दातृत्वाची भूमिका स्वतःची असल्यामुळं इतरही त्यांचे सहकारी मित्र खिशात हात घालून अ, म- भरभरून संस्थेसाठी ते देत आले, देत आहेत आणि यापुढे देत राहतील असे व्यक्तिमत्व आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना आज आम्ही रक्तदान हा हे चांगला उपक्रम या ठिकाणी करतो. वृक्षारोपण पण चौसष्ट झाडं आज फळवर्गाचे लावून आम्ही वृक्षारोपण साजरं केलेलं आहे. तसंच विविध उपक्रम महाविद्यालयात राबविला जाणार आहेत. आज पुस्तकं काही गरीब विद्यार्थ्यांना आम्ही देणार आहोत. तर ह्या अशा व्यक्तिमत्वांना दीर्घायुष्य लाभावं एवढंच या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार मीडियाचे मी या ठिकाणी आभार मानतो.
आज नांदेड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सी ए डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज सायन्स कॉलेजमध्ये आपण विविध उपक्रम केले, म्हणजे वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि मग काही संस्थेचे सदस्य असतील किंवा फॅकल्टीचे मेंबर्स, स्टाफ मेंबर्स असतील, त्यांनी आपला सहभाग नोंदवला. आणि आमची हीच अपेक्षा होती की C A doctor Pravin Patil sir यांच्या जन्मदिनानिमित्त काही ना काहीतरी संस्थेमध्ये विविध उपक्रम व्हावेत जे आणि त्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचा हा जन्मदिन साजरा व्हावा आणि तशाच प्रकारे जे योजलं होतं ते आपण इथे केलेलं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या वतीने doctor C A Pravin Patil sir यांना शुभेच्छा प्रेषित करते.